या प्रकल्पाद्वारे जेवढी काही शेती ओलिताखाली येईल त्यामुळं सगळ्याला सगळ्याचीच आर्थिक उन्नती होईल व त्याचा नक्कीच फायदा पण मिळेल.
माननीय आमचे गावचे सुपुत्र माननीय आमदार rana jagjitsingh patil साहेब यांनी आज आमच्या शेतकऱ्यांच्या आशा पल्लवित केल्यात की जी प्रकल्प गेल्या पंधरा वर्षापासून आम्हाला शेतकऱ्याला पाणी मिळत नव्हतं, त्याच्यासाठी आज विशेष प्रयत्न करून मोठ्या प्रमाणात निधी उपलब्ध करून दिला आणि प्रत्यक्षात काम चालू झालं. त्याच्यामुळे आम्हाला निश्चितच शेतकऱ्यांना त्याचा फायदा होईल.
या प्रक्रियेत आपण सहकार्य केलं त्याबद्दल आभार व्यक्त करतो. आणि बंद पाईपलाईनची योजना ती देखील आपल्याला कार्यान्वित करायची आहे, त्यासाठी आपलं सहकार्य असावं ही विनंती करतो.
ter इथल्या terna madyam प्रकल्पावरील उजवा आणि डाव्या कालव्याच्या विशेष दुरुस्तीच्या कामाचे आमदार rana jagjitsingh patil यांच्या हस्ते भूमिपूजन संपन्न झाले. या प्रकल्पामुळे तब्बल एक हजार सहाशे बावन्न हेक्टर जमीन ओलिताखाली येणार आहे. या प्रकल्पामुळे तेरसह नऊ गावच्या शेतकऱ्यांना लाभ होणार आहे. यामुळे शेतकऱ्यांना मोठ्या प्रमाणावर या योजनेचा फायदा होईल. तेरणा प्रकल्पाचे एकोणावीसशे चौसष्ट मध्ये उजव्या व डाव्या कालव्याचे बांधकाम झाले होते, तर दोन हजार अकरा मध्ये या cannel चा वापर बंद झाला होता. या प्रकल्पाचे कामकाज पावसाळा सुरू होण्याच्या तीन महिन्याआधी पूर्ण केले जाईल. या कार्यक्रमासाठी विभागीय अभियंता डी एम नाईक नवरे, कार्यकारी अभियंता आवटे, कार्यकारी अभियंता आ ना मदने, शेतकरी आणि ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.
मी उजवा आणि डाव्या कालव्याचा लाभार्थी आहे. खूप दिवस झाला हा प्रकल्प बंद होता, त्यासाठी आमदार साहेबांनी खूप प्रयत्नाची पराकाष्ठा केली, कारण सर्व नागरिकांची, सर्व शेतकऱ्यांची प्रमुख मागणी होती ह्या पाण्यासाठी. तळ भरलेला असताना देखील शेतकऱ्याला पाणी मिळत नव्हतं. या प्रकल्पाद्वारे जेवढी काही शेती ओलिताखाली येईल त्यामुळं सगळ्याला सगळ्याचीच आर्थिक उन्नती होईल व त्याचा नक्कीच फायदा पण मिळेल. जसे की नगदी पीक ऊस आहे, बाकीचे सर्व जे काही बागायती पीक आहेत त्याचा खूप प्रमाणात सर्व शेतकऱ्यांना फायदा मिळेल. आणि हे सर्व श्रेय जात आहे ते आदरणीय rana jagjitsingh patil साहेब यांच्या मार्फतच जे काही झालेलं आहे ते आतापर्यंत हे विषय मार्गी लागलेला आहे. म्हणजे पूर्वी बी बंद पाईपलाईन केलेली होती, पण ते काही तांत्रिक त्रुटीमुळं ते शेतकऱ्यांना त्याचा लाभ मिळाला नाही, त्याची खूप खंत होती दादांना. त्याच्यामुळे त्यांनी म्हणले की पर्याय व्यवस्था आपण अगोदर चालू करायला पाहिजे. त्या अनुषंगाने आताचा जो बजेट आहे आणि आताचा जो काम आहे ते शेतकऱ्यांसाठी, शेतकऱ्यांच्या फायद्यासाठी राणादादांनी घेऊन आलेले आहेत.
सर्व शेतकऱ्यांना जर पाणी उपलब्ध झालं तर आम्हाला पाणी निश्चित मिळणार आहे. ह्या बेसवर आम्हाला नगदी पीक म्हणून ऊसासारखं पिकाचं उत्पन्न घेता येईल आणि त्याच्या माध्यमातून आम्हाला आर्थिक फायदा होईल त्या शेतकऱ्यांना, जेणेकरून की अवेळी लाईटीमुळे अवेळी शेतात जाण्याची गरज भासणार नाही आणि cannel द्वारे जर अ, बिगर लाईटीचं पाणी जर आम्हाला उपलब्ध झालं तर निश्चितच आम्हाला शेतकऱ्याला आमच्या अ, म-, सोयीनुसार पाणी देता येऊन आम्हाला निश्चित नगदी पीक म्हणून ओळख असलेला ऊस त्या माध्यमातून आमच्या आर्थिक परिस म्हणजे आर्थिक परिस्थिती सुधारेल आमच्या शेतकऱ्यांची. आमच्या इथं, अ, terna madyam prkalp हा फार जुन्यापूर्वीचा आहे आणि त्याच्यातनं आम्हाला आतापर्यंत म्हणजे मागच्या दहा पंधरा वर्षापर्यंत आम्हाला त्याचं पाणी बिगर, अ, म्हणजे लाईटचं मिळत होतं. त्याच्यामुळं आमच्या शेताला लाईट नसताना सुद्धा पाणी उपलब्ध होतं. त्यावेळेस आम्हाला म्हणजे, अ, ज्यावेळेस पिकाला पाणी देण्याची गरज होती, आवश्यकता होती, अशा वेळेस पाणी मिळत होतं. आणि गेल्या दहा पंधरा वर्षापासून हा प्रकल्प बंद असल्यामुळे म्हणजे कॅनलद्वारे आम्हाला पाणी न मिळाल्यामुळे आमचे आर्थिक शेतकऱ्याचं आर्थिक नुकसान झालंय. आणि आता ह्यांच्या आणि आमदार साहेबांच्या माध्यमातून असं आम्हाला एक अपेक्षा आमची पल्लवित झाली की येणाऱ्या काळात आम्हाला जर ह्या प्रकल्पाचं पाणी मिळालं तर आमच्या शेताला निश्चित त्याचा फायदा होईल.